नमस्कार, माझे नाव सिमरन सलीम पठाण आहे. माझ्या शाळेचे नाव जिव्हाळा सुसंस्कार विद्यामंदिर कुर्डूवाडी आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. अग्निपंख हे आत्मचरित्र APJ Abdul Kalam लिखित साहित्य खूपच प्रेरणादायी आहे. त्यापैकीच मला आवडलेले व जास्त उत्साह वाटतो या प्रसंगातून की ज्यावेळी अब्दुल कलाम हे दिल्ली या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले असताना त्यांनी लिहिलेले आहे की कलाम सर तिथे स्वामी शिवानंदांना भेटलो. त्यांच्याकडे पाहिल्यावर भगवान बुद्धाची आठवण व्हावी असे त्यांचे रूप आहे. पांढरे स्वच्छ धोतर, खडावा घातलेली गव्हाळगोरी मूर्ती, अंतरंगाचा ठाव घेणारे काळे भोर डोळे, लहान मुलासारखे निर्व्याज हास्य. मी भरल्यासारखा पाहत राहिलो. माझी सर्वांशी ओळख करून दिली. माझा मुसलमानपणाचा उल्लेख झाल्यावरही त्यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. मी पुढे बोलणार तीच त्यांनी माझ्या अंतरंगात सलणाऱ्या दुःखाविषयी चौकशी केली. माझी निराशावस्था त्यांनी कशी ओळखली हे त्यांनी सांगितले नाही. मीही विचारले नाही. मी त्यांना मग माझ्या अयशस्वी मुलाखतीबद्दल सांगितले. भारतीय वायुसेनेत दाखल होऊन माझी खोलवर जोपासलेली इच्छा आता अपुरी राहणार हेही बोललो. त्यांच्या एका निर्मळ हास्यामुळे माझी निराशावस्था क्षणार्धात दूर निघून गेली असे मला वाटले. त्यांच्या संत हळू आवाजात ते बोलू लागले, हृदयापासून आत्मापासून एखादी इच्छा उत्पन्न झाली असेल, ती जर तीव्र आणि पवित्र असेल, तिचा मनाला ध्यास लागला असेल, तर तिच्यामध्ये एक प्रकारची विद्युतचुंबकीय ऊर्जा असते. आपण जेव्हा निद्राधीन होतो तेव्हा ती आसमंतात फेकली जाते. वैश्विक किरणांनी बलशाली होऊन ती इच्छा मनामध्ये जागृत होते. अशी जर ती वर्धित होत गेली तर ती आपला नक्कीच प्रभाव दाखवेल. युगानुयुगाच्या या वचनावर तू विश्वास ठेव. रोज सकाळी सूर्य उगवतो, ग्रीष्मानंतर वसंत उतरतो, हे जितके अटळ आहे तसे अशी इच्छा पूर्ण होणे हेही अटळ आहे. जेव्हा शिष्य तयारीत असतो तेव्हा गुरु प्रकट होतो, हे बोल किती खरे आहेत. वाट चुकलेल्या माझ्यासारख्या शिष्याला त्या क्षणी गुरुची गरज होती. नियतीचा स्वीकार कर आणि आयुष्याच्या सोबतीने पुढे जा, पुढे जा. हवाई दलामध्ये तू वैमानिक होणे हे नियतीला मंजूर नाही. तू कोण होणार आहेस हे नियतीने अजून उघड केले नाही, पण ते ठरलेले आहे. अपयश विसरून जा. तुझ्या ठरवलेल्या मार्गावर तुला नेण्यासाठी अपयश आले हे नियतीनेच योजलेले आहे. अशा अस्तित्वाच्या खऱ्या हेतूचा तू शोध घे. अंतर्मनात डोकावून पहा, त्याच्याशी एकरूप हो, देवाच्या इच्छेच्या स्वाधीन हो. स्वामीने सांगितलेला मला अंतःकरणापासून पावले. दिल्लीला परतून मी इथल्या मुलाखतीचा नेमणूक पत्रच पाहायला गेलो आणि हातातच नेमणूक पत्रच ठेवण्यात आले. अशी जर माझी नियती असेल तर ती मी स्वीकारायला हवी. हवाई दलामध्ये अस्वीकृत झाल्याची निराशा आता कडवटपणे निचरून गेला. ते साल 1952 साल होते. या प्रसंगातून दिसून येते की आपले धैर्यप्रती अब्दुल कलाम यांना किती विश्वास होता.
जवळ काहीही नसताना आपल्या कामावरती विश्वासाने चालावे हे खूपच विशेष आहे. मला देखील अब्दुल कलामकडे पाहून पाहून देशासाठी खूप काही करायचे आहे. एवढे बोलून मी माझे अग्निपंख याबद्दलचे बोलणे थांबवते. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान. धन्यवाद.